मंडळी नमस्कार. सायंकाळचे सहा वाजलेत आणि मी सध्याला आत्ता आहे बसवकल्याण तालुक्यातील खंडाळ्या गावी. नव्वदच्या दशकामध्ये आमच्या आजोबांनी, म्हणजे मी आत्ता माझ्या आजोळी आहे, शेतीला लागणारं जे पाणी आहे आणि ते पाण्याचा जो सोर्स आहे तो म्हणजे विहीर. ते विहिरीचं दगडी बांधकाम गावातले मजूर घेऊन दगडी बांधकाम केलेलं आहे. तर बघूया ती विहीर कशा प्रकारची आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय विहिरीमध्ये पाणी घेण्यासाठी उतरताना किती सोप्या पद्धतीने ते आता मध्ये जात आहेत. अ, अगदी सोप्या पद्धतीने मध्ये विहिरीमध्ये जावं म्हणून अ, अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. अ, जवळपास या सगळ्या जर तुम्ही पायऱ्या बघितल्या, एकशे दहा पायऱ्या या सगळ्या आहेत. आणि आता इतका मोठ्या प्रमाणात उन्हाळा आहे आणि पाणी बघू शकता किती काटोकाट भरलेलं आहे मित्रांनो. चोवीस गज खोली आणि बारा गज बांधकाम अशा पद्धतीनं या विहिरीची साईज आहे मित्रांनो. एकंदरीत या विहिरीची जर तुम्ही बांधणी बघितली तर ही विहीर पूर्णपणे दगडी बांधकामाची आहे. दगडी बांधकाम केलेली ही पूर्णपणे विहीर आहे मित्रांनो. आणि पाणी अ, हे बारमाही पाणी असलेली विहीर आहे.